हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. तर शाळेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे? तर नक्कीच आवडला असेल. आजचा सुद्धा ब्लॉग एन्जॉय करा असाच आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता शानू तर गेली शाळेत, आता मी करते कामं आणि त्याचे माझं नाश्त्याचं बघते काय आहे. तर आज शान्वीने उठायसाठी खूप त्रास दिला, कारण काल पूर्ण कलर वगैरे खेळणं झालं आणि ते थकून गेल्यासारखं होतं ना, आम्हाला पण असं उठूशन नव्हतं वाटत. पण पेपर होता आणि तिचा आज झाले, आज तर दोनच दो आता दोनच शेवटचे पेपर राहिलेले आहे आणि सोमवारी पुन्हा जायचं आहे आम्हाला, इथे वर्धेला जायचं आहे, बारसा आहे. तर जायचं आहे जायचं आहे करते मी, पण माझ्या वेळेवर काही ना काही प्रॉब्लेम आला की ते कॅन्सल होऊन जाते. त्यांना माहीत पडते सोमवारी जायला मिळते की नाही. तर तसं तर सुरू आहे की जायचं जायचं म्हणून. शानूचा पेपर आहे सोमवारी, तर तिला शाळेत पाठवून देईल आणि मग आम्ही चाललं जाऊ वर्धेला. तिकडल्या तिकडून मग ते शानू तिकडल्या तिकडून आणेल आणेल मग शानूला तिची पप्पा. तर त्या दिवशी फक्त ट्युशन जाईल मग तिची. तर असं आहे. चला मग आता कामं करून घेते मी आणि मग भेटते तुम्हाला. आंघोळ वगैरे झाली, जेवण केलं आणि आधी मी आज सगळे कामं करून घेतले आणि मग आंघोळ केली, कारण चेहऱ्याचा कलर काढायचा होता म्हणून. तेवढा काही निघालेला नाही आहे, मोबाईलमध्ये नाही दिसत आहे, पण हे इथे थोडासा ग्रीन ग्रीन आहे आणि कान तर माझे सगळे भरलेले आहे. कान, मान, हात बघा, याच्यात दिसत नाही आहे तेवढं सगळं. हे इथे पण आहे ग्रीन ग्रीन पूर्ण केसांमध्ये आहे. कलर काल तो चेहऱ्याची इतकी जास्त आग होत होती, बापरे, खूपच झोंबत होता चेहरा. आणि रात्री मी ब्लॉग एंड केला ना, त्याच्यानंतर मग मी क्लिन्झिंगनं पूर्ण क्लीन करून टाकला चेहरा, पण ते क्लिन्झर पण इतकं जास्त झोंबत होतं, बापरे, खूप जास्त झोंबत होतं. असं इथे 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 हे भाग इथे खूप जास्त झोंबून आलेलं होतं. पण केलं मी कसं बसं. आणि आज पण आंघोळीच्या वेळेस क्लिन्झिंग छान असं फेस क्लीन करून घेतला, पण हे थोडंसं हाताचं वगैरे निघायचं आहे. हात बेकार झालेले आहे. हा निघाला, त्याचं काही नाही आहे, पण ह्या हाताला आहे. असं आहे. शानू आली शाळेतून, शानू गेली मावशीकडे खेळायला, थोडा वेळ खेळते म्हणे आणि मग येते म्हणे मम्मी. तर आता भांडे वगैरे घासून टाकते आणि आराम करते आता थोडा वेळ, कारण की झोप येत आहे आणि सकाळी जास्त शाळा होती त्याच्यामुळे सकाळीच उठावं लागलं. सुट्टी जर असती तर मस्त आरामात उठली असती, कारण कालचा थकवा जायचा होता ना म्हणून. तर आता करते मी आराम आणि यांचं सुरू आहे बाहेर काम, कूलरचे काम करत आहे, तर ते करत आहे बाहेर काम. आता मी ही भांडे जेवणाचे तसेच राहू देते आणि मग शानूला घ्यायला जाते मी पहिले आणि मग करते आराम. चला तर मग. आणि आज ना खूप महत्त्वाचं काम केलं मी, तूप काढून घेतलं. खूप दिवस झाले, म्हणजे जवळपास प आठ आठ दहा, तसं तर आठ दिवसाच्या आठ दिवसा काढते मी तूप, पण यावेळेस भरपूर वेळ झाला. आणि ज्या भांड्यात मी साय जमा करते ते भांडेसुद्धा पूर्ण भरून गेलेलं होतं, तर ते ओव्हर होऊन राहिलं होतं. मी जेव्हा जेव्हा ते विरजण टाकलं ना ते एकदम असं फुलून राहिलेलं होतं. तर तूप काढलेलं आहे, हा मी दाखवतो बघा, एवढं तूप निघालं छान मस्त पिवळं पिवळं तूप आहे. बघू शकता गाईच्या दुधाचं साय काढत असते, तर मस्त असं तूप निघालेलं आहे, भरपूर आहे. एवढा म्हणजे एवढं एवढं आहे, म्हणजे एवढं एवढं आहे हे तूप. तर पाऊण डब्बा तूप आहे जवळपास. तर मला असं वाटते एखादी पाव असेल हे वालं तूप. तर छान असं तूप निघालेलं आहे. नेहमी मी नेहमी विचार करत असते की तूप जेव्हा काढेल तेव्हा व्हिडिओ करणार बा म्हणून, पण मला आजही लक्षात नाही राहिलं, कारण घाई होती ना म्हणून. शानू यायच्या आधी शानू यायच्या आधी झालं पाहिजे म्हटलं सगळं करून, तर त्याच्यामुळे ते राहून गेलं. आणि मला मेन म्हणजे हे आजचा टास्क होता ना कलर काढायचा, तर ते पण काम होतं. आणि ते जे बेरी असते ना, जेव्हा तुपाची बेरी निघते, जशी जसं मला लहानपणी आवडायचं तसं शानूलासुद्धा आवडते. आणि मला लहानपणीच नाही, मला आताही आवडते. तर आता शानूमुळे काही मला खायला भेटत नाही, पण लहानपणी जेव्हा माझी आई तूप तापवायची, मेन म्हणजे माझी आत्या, आत्याच्या घरी आम्ही जेव्हा गाव सोडून जेव्हा आम्ही इकडे आलो होतो की शहरामध्ये राहायसाठी, तर आत्याकडे माझ्या किरायाने राहिलेलो होतो. तर आईच्या घरापाशीच आहे, तर तिथे आम्ही की राहत होतो आत्याकडे. तर आत्या जेव्हा जेव्हा तूप तापवत होती ना तेव्हा तेव्हा मी जायची आणि मला वासच यायचा तूप जेव्हा तापवते ना तेव्हा. मग मी आ आत्याला म्हणायची, बेली झाली का, बेली आहे का, बेली आहे का, ती बेरी असते ना त्याला, बेली आहे का, बेली आहे का करायची आणि ते तूप खायची. आत्या म्हणे हिचं नाक चपटा आहे म्हणे, पण वास लवकर येते म्हणे हिला. तर आताही ते म्हणते तिला तूप तापवलं की माझी आठवण येते. आणि आमच्या आईंनासुद्धा माहीत झालं ना की हिला तुपाची ते बेरी आवडते म्हणून, तर त्या गंज माझ्यासाठी सोडून देत असतात जेव्हा केव्हा तूप तापवलं तेव्हा. तर असं आहे. चला आता मी शानूला घेऊन येते. झालं असेल तिचं खेळून.
आणि इकडे बघा कूलरचं काम हा दाखवते. कालपासून पसारा पसाराच आहे पूर्ण, ना मला झाडायला मिळत आहे ना काही ना काही, कारण कितीही झाडलं तरी हे असंच राहणार आहे. कपडे लावायचे आहे मला, कारण यांची आंघोळ व्हायची आहे त्याच्यामुळे. झालं का आपला कूलर केव्हा लावायचा?
आपला उद्या
हम्म? एवढा आणलेला आहे का म्हणते याला उडूल.
उडून
किती कूलर करायचे आहे?
हम्म अठरा.
कि अठरा कूलर, अठरा कूलर करायचे का?
हम्म.
मी म्हटलं मी येते मदतीला, तर हे म्हणते तू राहू दे, काम वाढवून ठेवशील विनाकारणचं माझं. नाही वाढत तुमचं काम, नका देऊ मजुरी,
हा.
नका देऊ मजुरी.
मजुरी मजुरी आपल्यालाच नाही भेटत.
<laughs> ऑलराऊंडर आहे, ऑलराऊंडर, सगळंच जमते आम्हाला. इलेक्ट्रिक, ते वॉटर फिटिंगचं जे असते ते, पुन्हा काय म्हणजे फिटर म्हणते ना ते जमते, गाडी जमते, पुन्हा गाडीचे पण काम जमते. <laughs> पुन्हा अजून काय जमते हो, सगळंच जमते. तसेच आहे आमचे बाबा, आमचे बाबासुद्धा तसेच आहे, सगळंच जमते, सगळंच. हे असं बांधकाम करण्यापासून सगळंच, म्हणजे एवढं परफेक्ट नाही पण ते करून घेते. तर असं आहे ऑलराऊंडर इंगळकर फॅमिली. फॅमिलीपेक्षा आमचे दाद दादा म्हणते तो, हे आणि बाबा दोघंच जण कार्बन कॉपीच आहे, स्वभाव पण तसाच आहे दोघांचा.
मी काय म्हणतो तो
हम्म. बोला.
फडा आहे का अंदर?
फळा इथेच आहे ना, बाहेर बाहेरच आहे ना फळा.
हा फडा कुठं आहे फडा? बल्ले बांधून देतो फडा तो.
हे असं झाडासाठी का?
हो.
हे पूर्ण झाडा लागते. हे जे पहिले मी हे पूर्ण झाडत होती पूर्ण, पण माझ्या हाताचा प्रॉब्लेम आहे ना, तर हात सटकला तर त्यापासून मी कोणाला पण झाडताना दिसली का मला टोकते, राहू द्या राहू द्या झाडू नका, हात सटकेल, राहू द्या राहू द्या. कोणाला पण दिसली का म्हणते राहू द्या ना वहिनी म्हणते. असं आहे, नाही तर पहिले मस्त असं साफसूफ राहत होतो. पण खरंच. आणि यावेळेचे फळे आमचे इतके जड आहे, इतके भारी आहे का खूपच लय भारी आहे ते फळे. हात मनगट दुखते ना पूर्ण.
मस्त आहे ते. तसेच पाहिजे रे फडे.
ते तुमच्या हिशोबाने आणले असेल बहुतेक. <laughs> कारण बाईच्या हिशोबाचेच नाही ते फळे, खूपच जड आहे.
आतल्या अंदर बाथरूममधला टप बांध बरं.
विनाकारण बसली मी इथे. कोणचा टप?
बाथरूममधला
कोणचा
बाथरूममधला बसायचा आपला.
टप म्हणते का हो त्याला? स्टूल म्हणते. चला ब्लॉग पण टाकायचा आहे, ब्लॉग अपलोड करायचा आहे. ब्लॉग लेट जात आहे माझे. लोक बिचारे हावसून आहे माझ्या होळीचा ब्लॉग बघायसाठी, आणि पण त्यांना थोडंसं लेट बघायला मिळेल, त्याच्यासाठी सॉरी. टाकण्याचा प्रयत्न करते मी लवकरात लवकर. आमच्या मालकांना खूप मनवल्या मनवल्यानंतर आम्हाला हा जॉब भेटलेला आहे, तो पण बिनपगारी. कसं मला कीव आली आमच्या मालकांची, त्याच्यामुळे मग थोडंसं करू लागावं बा म्हणलं. एकटेच उन्हात तेव्हाचे तापून राहिले बिचारे.
शानूला ट्युशनला सोडून द्यायला गेली आणि तिकडून आल्यानंतर बाहेर बसून होती, तर वियान आला तिकडून आणि तो म्हणते मम्मी मला गुलाबजामुन खायचे आहे, मला गुलाबजामुन बनवून पाहिजे. मग त्याच्या बाबांनी गुलाबजामुनचं आणलं आणि मग आता गुलाबजामुनच बनवायसाठी काय येता म्हणेच नाही आताही, म्हणून मग भात आम्ही बनवला मस्त मसाले भात. आमचा फेवरेट
आणि सानू गेली इकडे फिरायला.
फेवरेट डिश आहे आमची मसाले भात, मठ्ठा आणि गुलाबजामुन वियांचे फेवरेट.
होईल का हो एवढं? घेऊ अजून. पाक जास्ती पाहिजे.
पहिले साखर टाका.
पाक जास्ती पाहिजे.
किती टाकलं पाणी, किती टाकलं
लोटीभर लोटीभर साखर टाकू.
तेवढाच हे म्हणून तर म्हणलं तेवढं सारखंच सारखंच हे पाहिजे.
ते ग्लास चांगला आहे ना?
पाय लोट ते पाणी त्याच्यात टाकून द्या, तेव्हा तो पाक बरोबर बनते, नाही तर पाणी असं हे होते. तर आता बनवत आहे, हे भिजवून ठेवलेलं आहे गुलाबजामुनचं, ते मुरत आहे तोपर्यंत. आता करू आम्ही त्याचे गोळे, शिजवू. भात इकडे आमचा शिजत आहे, मठ्ठा पण तयार झालेला आहे.
मठ्ठा कटी करताय.
दोन पेले झालं.
तुला गुलाबजामुन नाही देणार.
देणार.
हो.
दोन पेले साखर टाका.
पण मला नाही वाटत एवढं होईल म्हणून, कारण ते फुगते. पाक पाहिजे भरपूर.
हो, बरंच मोठा आहे ना, तर मग टाका ना आणखी एक पेला पाणी टाका.
हां. कारण फुगते ना ते गुलाबजाम, त्याच्यात पाक गेल्यावर.
हम्म.
आणि मला पाहिजे मठ्ठा.
काय पाहिजे काय पाहिजे?
तिखट लागते इथं.
शानू बघा, शानू हात दाखव. शानूच्या ट्युशन मध्ये आज मस्त होळी. तिकडून आल्यावर शानू शानूकडे पाहून आम्ही असं हा
भूत झाली मी.
भूत झाली होती. आता चेहरा धुतला तरी नाही तर.
काळा काळं केलं होतं मला पूर्ण पक्का कलर मधून.
हो का ग? हो का? मस्त ट्युशन मध्ये होळी खेळून आली. आंघोळ करते का शानू?
नाही.
नको आता कशाला, आज पहिलेच आभाळ आहे.
हे कानं गिनं पानं भरून आहे. उद्या करू का उद्या सुट्टीच आहे.
मामा मामा मामा
हम्म, मस्त भरून आहे शानू. तुला कचकच नाही वाटत आहे का?
मठ्ठा पाहिजे नाही ना.
अरे तिखट होईल तुला बाळा.
हात दुखला ग माझा. चला आम्ही गुलाबजामुन करू आणि मग मिळते
काय होईल?
यार हे पोरं
तुम्हाला. हे पोरांचं हे बिलकुल सुचून सुचूच नाही देते.
सुचू देऊन नाही राहिले आम्हाला.
ते गुलाबजामुन आणून ठेवलं तेव्हापासून बिलकुल ते आम्हाला काही ते भात पण आम्ही त्यांच्यावर ओरडू ओरडूच केला.
करू का गोल? अरे ना मठ्ठा.
हे बघ हे बघ.
हा?
ए शानू तुझे पी नको ना बेटा, नाही तर का राहू दे, कलरचे हात आहे तुझे.
पिंक कलरचं होतं हे बघ.
अरे हे बघ,
अरे तर राहू दे.
हे बघ, काय दुखलं का नाही?
थकलो बा आम्ही या पोरांना समजावू समजावू थकलो. तो तर बिलकुल सोडूनच नाही राहिला.
त्या पोरींना का टकला टकला.
थकला थकला.
टकला टकला नाही, थकलो थकलो. अरे ते गुलाबजामुन माहित आहे बनवून देते का त्या पाकात जाऊ देते का नाही का कच्चेच खाते तो. चला हे पोरं काही सुचू देत नाही. आम्ही करतो गुलाबजामुन पटपट. अल्ल व्हा, चला अल्ल व्हा, चला हा तिकडे, चला तिकडे व्हा, चला तिकडे व्हा, चला चला जा.
अरे राम, एक तर पहिलेच पहिलेच गरमी, त्याच्यात तुम्ही
नाही तर का त्याच्यात तुम्ही ते का म्हणन मोबाईल मधले म्हणन हे पोरं असेच आहे का म्हणन, कसे करते म्हणन, हा अशीच सवय आहे का म्हणन यांना.
चांगले होते, चांगले होते तर.
मग
पहिला पेला गेला.
तेल टाकलं त्याच्यात.
आली पुन्हा इकडे.
आली.
खेळा ना तुम्ही, खेळा ना. अगं चटका बिटका बसला ना बाई.
हम्म मी चटका लावते ना सांग तुला. हे बा गुलाबी कलर
हम्म. बड्डे बड्डे झाले, बड्डे बड्डे.
अशीच केली होती मी एका वेळेस.
इलायची
दोन खान मोकळे व्हा.
मोकळे व्हा.
तर मसाले भात झालेलाच होता आणि मठ्ठा तर झालेला होता, फक्त आता गुलाबजामुन व्हायचे होते. तर आम्ही दोघींनी मिळून इथे गुलाबजामुन करून घेतले. मी इकडे तळत आहे, तिकडेच नाही आता करत आहे पाक. तर पाक वगैरे झाल्याच्यानंतर गुलाबजामुन जे आहे ते थोडेफार गरम असताना पाकात टाकून देऊ आणि मस्तच असा पाक मुरलेला होता आणि मोठे मोठे गुलाबजामुन केलेले होते. तर तरीसुद्धा छान पाक अंदर गेलेला होता, कारण ते जे आहे म्हणजे न जेव्हा आपण पाकात टाकत असतो ना तेव्हा गुलाबजामुन किंवा पाक ते थोडंफार गरम असलंच पाहिजे, तेव्हा ते पाक छान असा मुरतो. आणि छान मोठे मोठे गुलाबजामुन झालेले होते. मग मी व्हिडिओ तर करू शकली नाही, पण दिवाळीच्या वेळेस आपण जसं केलं होतं छान मस्त मोठे मोठे गुलाबजामुन तर तसेच झालेले होते. कारण वेळ झालेला होता भरपूर, तर पटापट करूया म्हटलं, पोरांनासुद्धा खायचे होते. केव्हाचे ते मागे लागलेले होते, कधी करणार कधी करणार कधी करणार म्हणून. तर त्यांना थोडंसं रागव रुगव केला आणि तिकडे ते चालले गेले. आता जेवण सॉरी गुलाबजामुन वगैरे झाल्याच्यानंतर आम्ही जेवण करायलाच घेऊन घेऊ, कारण स्वयंपाक तर आपला तयार आहेच, फक्त गुलाबजामुनची वाट पाहणे आहे. तर चला तर मग मी याच्या माझ्या आजच्या व्लॉगला <laughs> इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.